नमस्कार, Anita's Aagri-Koli Kitchenमध्ये तुमचे खूप खूप मनापासून स्वागत. आज आपण बनवणार आहोत मेथांबा, म्हणजेच कैरीचं गोड लोणचं. चला तर मग कृतीला सुरुवात करूया. प्रथम मी इथे 5 ते 6 कच्च्या कैऱ्या घेतलेल्या आहेत, त्याची सालं काढून पीसेस करून घेऊया आपण. असे पीस करून घेऊया. सर्व आंबा आपण कापून घेऊया. स्वच्छ धुवून पुसून सालं काढून असे काप करून घ्या. आता इथे आपल्या सर्व कैऱ्या कापून झालेल्या आहेत. आता आपण मेथांबा बनवायची तयारी करूया. प्रथम इथे मी 4 चमचे तेल घातलेलं आहे, त्यामध्ये 2 चमचे राई, ती चांगली तडतडली पाहिजे. 1 मोठा चमचा मेथी, थोडंसं अर्धा चमचा जिरा आणि इथे भरपूर असं कढीपत्ता सगळं घालून घेऊया आपण. आणि ते चांगलं तेलामध्ये हिंग टाका 1 चमचा, चांगला तेलामध्ये परतून घ्या. आता त्यात आपण इथे कापलेल्या कैरीच्या फोडी घालून घेऊया. त्यासुद्धा त्या फोडणीमध्ये चांगल्या एकजीव करून घ्या. चांगल्या त्या फोडीला सर्व फोडणी लागली पाहिजे. इथे आपण पाव चमचा हळद घालूया आणि इथे मी दोन वाटी गूळ घेतलेला आहे, ते सुद्धा त्यात घालून घेऊया आणि चांगले एकजीव करून घेऊया आपण हे गूळ. थोडीशी मिरची पावडर घातलेली आहे मी. हे बघा आता कसं गुळाचं पाणी झालेलं आहे. हे आता चांगलं एकजीव करून ढवळून घ्या. ते गूळ आणि कैरी ह्याचं जे मिश्रण आणि ते कॉम्बिनेशन एकजीव झाल्यावर छान लागतं ना, ती काय तोंडाला चवच वाढवणारी ही डिश आहे. खूप छान, सुंदर आणि मस्त होते आणि वर्षभर टिकते हा मेथांबा. त्याच्यामुळे नक्की करून बघा. बघा कसं छान शाईन आलेला आहे. आता इथे आपला हा मेथांबा होत आलेला आहे. रेसिपी कशी वाटली ते कमेंटमध्ये सांगा. Anita's Aagri-Koli Kitchen YouTube चॅनलला फॉलो करायला विसरू नका आणि बाजूला बेल आयकॉनचं बटन आहे ते दाबा, म्हणजे तुम्हाला नोटिफिकेशन तुमच्यापर्यंत पोचले जाईल. जेव्हा जेव्हा मी रेसिपी लोड करेन तेव्हा तेव्हा ती तुमच्यापर्यंत पोचली जाईल. रेसिपी कशी वाटली नक्की नक्की सांगा. बरणीमध्ये भरून घेतलेला आहे. छान स्वच्छ धुवून पुसून सुकवून घ्या आणि ती बरणीमध्ये गार झालं का भरून घ्या आणि ते मस्तपैकी फ्रीजमध्ये की बाहेर जरी ठेवलं तरीसुद्धा चालेल. कशी वाटली रेसिपी नक्की करा. खूप छान चपाती किंवा वरण भात भाजीचं जे जेवण असतं त्यासोबतही तिखट लोणचं न घेता हा लोणचं जरी घेतलं म्हणजे गोडात कैरीचा मेथांबा खूप छान, खूप मस्त लागते. जेवणाची चव वाढवणारी ही डिश आहे. करून बघा आणि मला नक्की नक्की सांगा. नेक्स्ट व्हिडिओमध्ये लवकरच भेटू. नमस्कार.